vidarbhala पुढील अठ्ठेचाळीस तासांसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला गेलाय. आज Chandrapur, Gadchiroli आणि Gondia त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर उद्या Nagpur, Amravati, Chandrapur, Gadchiroli ला अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भातील जिल्ह्यांना अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा आहे.
येत्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांसाठी Nagpur सह विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. पावसाचा विचार केला Nagpur शहरासाठी तर गे-, काल रविवार संध्याकाळपासूनच जी आहे ती पावसाची रिपरिप सुरू आहे. आज सकाळ पा म्हणजे पहाटेपासूनही पाऊस हा संततधार किंवा थोड्या कमी अधिक प्रमाणात Nagpur शहरासह संपूर्ण विदर्भात पडत असल्याचं चित्र आहे. आज जे आहे ते Gondia, Gadchiroli, Chandrapur या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर उद्या म्हणजे मंगळवारसाठी जो आहे तो Amravati, Wardha, Bhandara आणि Nagpur जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने वर्तवलेला आहे. हा जो पाऊस आहे तो Nagpur असेल किंवा vidarbha असेल तिथे उशिराने आणि विलंबाने आलेला आहे. त्यामुळे शेतीच्या ज्या पेरण्या होत्या त्या थोड्या खोळंबलेल्या होत्या. मात्र आता हा संततधार पाऊस जो आहे तो शेतीसाठी जो आहे तो पोषक आहे. मात्र सकाळपासून आलेल्या पावसामुळे एकूणच जो वातावरणातील गारवा होता तो वाढलेला आहे. Nagpur चा विचार केला तर Nagpur आत गेल्या चोवीस तासांमध्ये पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर सर्वाधिक जे आहे ते Gondia जिल्ह्यात पंच्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद गेल्या चोवीस तासांमध्ये झालेली आहे आणि पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तास जे आहेत तो मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने Nagpur सह विदर्भातील अनेक जिल्ह्यांना दिलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी, शेतकऱ्यांनी सतर्कता बाळगण्याचे, अ, सूचना आणि आवाहन हे हवामान विभाग आणि जिल्हा प्रशासनाने केलेले आहेत. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.